छत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना. अरे कुठल्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो रे आम्ही? अ? आज माझी पंधरा वर्षाची, सोळा वर्षाची, अरे जाऊ द्या, बावीस वर्षाची जाऊ द्या हो, ह्या वर्षाची चिमुरडी माझी बहीण पुरत नाही. लाज वाटत असेल महाराजांना, कुठल्या महाराष्ट्रात जन्माला आलो? महाराज, ज्या पवित्र महाराष्ट्राच्या मातीत जन्म, त्या व्हिडिओ ज्यावेळेस पाहायला येतात, माझ्या डॉक्टरींनी एखाद्या बहिणीचा ज्यावेळेस खून केला जातो, सहा वर्षाच्या मुलीच्या वरती अत्याचार केला जातोय, त्यावेळेस अंगाची लाही लाही होते आणि कधीतरी आठवते, राजा तुम्ही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा असायला हवा होतात. राजा, अंधार होत चाललाय, राजा आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. राज, रांझ्याच्या पाटलाचे तुम्ही हातपाय कलम केले. राज, एकदा या महाराष्ट्राच्या मातीत महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार यांनी फक्त शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातला एकदा तो कायदा अंमलात जर आणला ना गड्या, रांझ्याच्या पाटलाचा चौरंगा त्याच्या हात गेले, ती जर एकदा तो नियम महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये लागू झाला ना, तर या भारताच्या मातीतला एक टक्का नाही, शंभर टक्के बलात्कार बंद होतील गड्या.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.